नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन MASHALKAR तुमचं स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे बांगलादेशच्या कांदा निर्यातीबाबत. जसं कांदा निर्यात कधी होणार आहे, कांदा निर्यात किती होणार आहे, कांदा निर्यात झाल्यानंतर बाजाराची स्थिती काय राहील व बांगलादेशमध्ये बाजाराची स्थिती काय आहे, तर हे सर्व प्रश्नाचे उत्तर ह्या व्हिडिओमध्ये दिले जातील. तर एंडपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा आपण सोलापूर बाजाराची स्थिती जाणून घेऊया.
आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी 60 गाड्याची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे.
बाजाराचे भाव जाणून घ्या. डॉलर मालाचे 16 ते 17 रुपये, मुक्कल मालाचे 14 ते 15 रुपये, मीडियम मालाचे 13 ते 14 रुपये आणि गोलटा गोलटी मालाचे 7 ते 12 रुपये आणि सुपर कांदाचे 8 ते 20 रुपये हे बाजाराची स्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बांगलादेशच्या निर्यातीबाबत जाणून घ्या. दरवर्षी बांगलादेश हा भारताकडून कांदा निर्यात करून घेत असतो, पण ह्या वर्षी ते स्वतः उत्पादन करत आहे. का तर गेल्या वर्षी भारताने बांगलादेशवर 20% निर्यात कर आणि अचानक निर्यात बंद केल्यामुळे बांगलादेश सरकारने ह्या वर्षी निर्णय घेतला आहे की ते स्वतः उत्पादन करतील. तरी दरवर्षी बांगलादेशला 25 लाख मेट्रिक टन कांदाची आवश्यकता असते. तरी दुःखाची बातमी अशी की ह्या वर्षी ते 30 लाख मेट्रिक टन कांदा उत्पादन केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हताश व्हायची गरज नाही, कारण देव आपल्या पाठीशी आहे. बांगलादेश हा नवीन कांदा उत्पादक देश आहे, तरी त्यांना कांद्याचे साठवण करता आले नाही आणि 10 लाख मेट्रिक टन कांदा त्यांचा खराब झाला आहे. तर ह्या वर्षी त्यांना 5 ते 6 लाख मेट्रिक टनची आवश्यकता आहे. 5 ते 6 लाख मेट्रिक टन हा मोठा आकडा नव्हे का, तर गेल्या वर्षी आपण 14 ते 15 लाख मेट्रिक टन कांदाचे निर्यात केलो होतो. त्यामुळे कांद्याचे भाव 40 ते 50 रुपयेपर्यंत पोहोचले होते. पण ह्या वर्षी ते स्थिती राहणार नाही आणि बाजारभावामध्ये 3 ते 4 रुपयेमध्ये वाढ दिसतील. तर शेतकरी मित्रांनो, हा तुमचा शेवटचा प्रश्न की निर्यात कधी सुरू होणार आहे? तर माहिती अनुसार 15 ऑगस्टच्या नंतर निर्यात सुरू होतील आणि भारताचा कांदा हे बांगलादेशच्या बॉर्डरवर पोहोचलेला आहे, तर कधीही दाखल होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर ह्या व्हिडिओमध्ये मिळाले असतील आणि भविष्यात असेच बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनल MASHALKAR ONIONSला सबस्क्राईब करा. सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.